ही गोष्ट खरी आहे की सन्माननीय राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहेत आणि मला असं वाटतं येणाऱ्या काही तासातच स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले आहेत, कोणाला भेटणार आहेत, काय होणार, या सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या तासात स्पष्ट होतील. माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्माननीय राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत, ते कोणाला भेटत आहेत, कशासाठी गेले आहेत, या गोष्टी येणाऱ्या काही तासात स्पष्ट होतील. मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा असेल. असं आहे की सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्यासारखं गोष्ट नाही आहे. मी तेच तुम्हाला सांगितलं की साहेब दिल्लीला गेले ती गोष्ट खरी आहे. ते कशासाठी गेले आहेत, कोणाला भेटणार आहेत का, काय होणार आहे, मला असं वाटतं येणाऱ्या काही तासात स्पष्ट होईल. असं आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे <clears throat> जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलो आहे. कधी यश आलं, कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलो आहे आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल. नाही, चिखलदरा ही वस्तुस्थितीच आहे ना. 2019ला सुरुवात झाली त्याची, ज्या वेळेला शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र निवडणुका लढवल्या, लोकांनी एकत्र त्यांना सरकार बनवण्याचा कौल दिला. असं असताना शिवसेना जाऊन काँग्रेसच्या मांडीवर बसली, त्यामुळे चिखलाची सुरुवात ही तिकडनंच झाली.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.